आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
सख्या, तुझ्या येण्यानं माझं मन प्रफुल्लित झालं आहे.
माझे प्रभू, आपण तर माझं सारं जीवन सफल करून टाकलं आहे.
वृक्षराज, आपण इथं येऊन आम्हाला कृतकृत्य केलं आहे.
महाराज राम, आपल्या केवळ दर्शनानेच प्राणी निष्पाप होऊन जातात, म्हणून तर कृतकृत्य तर मी होऊन गेलो आहे.
काशी नरेश महाराज प्रतर्दन आपल्या दर्शनासाठी येत आहेत.
हे काशी नरेश, आपलं अयोध्येत स्वागत आहे. आपल्या आगमनाने आम्ही कृतार्थ झालो.
प्रभूजी, हे तर आमचं अहोभाग्य आहे की ह्या शुभ कार्यासाठी अयोध्यापती आपल्या ह्या दासाला विसरले नाहीत. किष्किंधा नरेश वानरराज महाराज सुग्रीव, वृक्षराज जांबुवंत, युवराज अंगद आणि पवनपुत्र महाबली वीर हनुमान यांच्यासहित येत आहेत हो.
सख्या, तुझ्या येण्यानं माझं मन प्रफुल्लित झालं आहे.
माझे प्रभू, आपण तर माझं सारं जीवन सफल करून टाकलं आहे.
वृक्षराज, आपण इथं येऊन आम्हाला कृतकृत्य केलं आहे.
महाराज राम, आपल्या केवळ दर्शनानेच प्राणी निष्पाप होऊन जातात, म्हणून तर कृतकृत्य तर मी होऊन गेलो आहे.
युवराज अंगद, तुला लक्ष्मणच्या सोबतीने यज्ञासाठी आलेल्या ऋषीमुनींच्या सेवेचा भार उचलावा लागेल.
माझे अहोभाग्य की तुम्ही मला या योग्यतेचं समजलात.